हाय, नमस्कार, मी उपासना बागल. नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता नांदेड स्टार न्यूज. नांदेड शहरात ऑटो संघटनेचे रस्ता सुरक्षा जनजागृती. आता सविस्तर वृत्त. टायगर ऑटो संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अहमद बाबा यांनी नांदेड शहरात रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले आले आहे. शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरात राबवण्यात आलेल्या जनजागृती अभियानात पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी प्रामुख्याने उपस्थिती होती. न्यूज रिपोर्टर महेंद्र आठवले यांची न्यूज ते आपण पाहू शकता. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
मी टायगर ऑटो रिक्षा संघटना प्रदेशाध्यक्ष अहमद बाबा. आज आम्ही ITI Mahatma Phule चौक येथे वाहतुकीचे नियमाविषयी रस्ता जनजागृती अभियान राबवलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार आम्ही एक 2 महिन्यापासून हे अभियान राबवत आहे. आज आम्ही महात्मा फुले चौक ITI येथे जसं की फ्रंट सीट प्रवासी वाहतूक करू नये, वाहतुकीचे नियम पाळणे, सिग्नल व झेब्रा क्रॉसच्या समोर आपली वाहने घेऊन जाऊ नये आणि प्रवाशाची सौजन्याने वागावे आणि नियम व कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, असे वेगवेगळे आमचे नियम फ्लेक्स दाखवून आम्ही आज ITI चौकमध्ये जनजागृती अभियान राबविलेलं आहे.
आप क्या करो, आपने दो लोग वहाँ रुको, दो लोग यहाँ रुको.
आप दोनों वहाँ रुको, दो जनों रुको वहाँ पे, वो पट्टे के
वहाँ पे देखो, जैसे वो आगे आ गया तो आगे नहीं आना है, जेब्रा क्रॉसिंग नहीं रहना है. जितने दो लोग जाओ, चलना दाखो आगे जेब्रा क्रॉसिंग.
आ जाओ भाई, जल्दी आओ.
सबको जेब्रा क्रॉसिंग के बारे में बताओ.